आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. सकल मराठा समाज कर्जत तालुका यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणवंत गौरव सोहळा नुकताच रॉयल गार्डन कर्जत इथे अत्यंत उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात कर्जत तालुक्यातील दहावी आणि बारावी परीक्षेत प्रथम तीन क्रमांक पटकावणाऱ्या तब्बल दीडशे मराठा विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि अध्यक्ष नवनाथ घाटगे यांनी आपल्या सखोल आणि प्रभावी मार्गदर्शनानं उपस्थित विद्यार्थी आणि पालकवर्गाला मंत्रमुग्ध केलंय. त्यांनी मराठा सेवा संघाची वाटचाल, समाजातील युवकांसाठी विविध उपक्रम याविषयी भाष्य करत विद्यार्थ्यांनी अपयशामुळे खचून न जाता सातत्यानं प्रगती साधावी असं स्पष्ट शब्दात सांगितलंय. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी दीपप्रज्वलनाचा सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. प्रारंभी प्रास्ताविक करताना राजेश लाड यांनी कर्जत तालुक्याच्या आरक्षण आंदोलनातील योगदानाचं स्मरण करून दिलं. त्यांनी असं नमूद केलं की विद्यार्थी गौरव सोहळा समाजाला एकत्र आणणारं महत्त्वाचं माध्यम ठरेल, तसंच भविष्यात वधूवर मेळावे, मार्गदर्शक शिबिरं राबवण्याचा मानस असल्याचंही सांगितलंय. कार्यक्रमाला कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, राज्य मराठा समन्वयक विनोद साबळे तसंच सुनील पाटील, मंगेश दळवी, गणेश कडू हे देखील उपस्थित होते. यावेळी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले तसंच तालुक्यातील विविध गावातील मराठा समन्वयक आणि प्रतिष्ठित मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. आपल्या भाषणात आमदार महेंद्र थोरवे यांनी समाजानं एकत्रित राहून केलेल्या आरक्षण लढ्याचं कौतुक केलं. जोपर्यंत समाज आपली ताकद दाखवणार नाही तोपर्यंत त्याची दखल घेतली जाणार नाही असं स्पष्ट मत मांडून मतभेद विसरून समाजानं एकत्र येणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठा भवन उभारणीसाठी जागा उपलब्ध झाली असून दोन कोटी रुपयांचा निधी देणार असल्याची घोषणाही त्यांनी केली. राज्य समन्वयक विनोद साबळे यांनी कर्जत हा आमचा बालेकिल्ला असल्याचं अभिमानानं सांगितलं. त्यांनी आमदार थोरवे यांना विधानसभेत आरक्षणाची मागणी ठामपणे मांडण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमात शंकर थोरवे, विकास थोरवे, अशोक सावंत, गोपाळ शेळके, किरण ठाकरे, सूर्याजी ठाणगे, संतोष भोईर, मधुकर घारे, प्रदीप ठाकरे, भगवान शिंदे, भिवसेन बडेकर, कृष्णा घाडगे, अरुण देशमुख, मधुकर म्हसे, संभाजी जगताप, उदय पाटील, ज्ञानेश्वर भालिवडे, उमेश म्हसे, रत्नाकर बडेकर, अनिल भोसले, कैलास मामले, शरद बडेकर, प्रमोद खडे, योगेश बडेकर, जगदीश ठाकरे, विजय हांडे, लहू श्रीखंडे, बजरंग श्रीखंडे, अंकुश दाभणे, पंकज पाटील, प्रमिला बोराडे, सुरेश बोराडे, जनार्दन मस्कर, सागर शेळके, अनिल मोरे, संतोष थोरवे, सोमनाथ पालकर, महेंद्र चंदन, महेंद्र भोईर, प्रमोद भोसले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं नेटकं आणि प्रभावी सूत्रसंचालन अक्षय तिखंडे यांनी केलं.
तर आभार प्रदर्शन अनिल भोसले यांनी केलं. या गौरव सोहळ्याच्या माध्यमातून समाजाच्या एकत्रीकरणाला बळ मिळालं असून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतानाच मराठा समाजासाठी होणाऱ्या आगामी उपक्रमांची दिशा ठरवणारा हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरलाय. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.